Hey guys, welcome back to another vlog. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मी ब्लॉग टाकतोय आणि आज गणपतीचे आगमन होते. आणि मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही आमच्या मंडळामध्ये गणपती बसवणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे, सर्व असे खेळ घेणार आहे आम्ही. तर चला आता गणपती बसूया, उशीर होतोय जाण्यासाठी, गणपती आणण्यासाठी. तर चला तुम्हाला डायरेक्ट दाखवतो सर्व काही. ते डेकोरेशन मित्रांनो, आलेलो आहे डेकोरेशनचं सामान घेऊन. चला डेकोरेशन करूया. तुम्हाला गणपती राया, गणपती बाप्पा दाखवतो आता. हे बघा, आता इथं पूर्णपणे डेकोरेशन करणार आहे आता आम्ही सर्वजण. तर मित्रांनो, पूर्णपणे डेकोरेशन रेडी झालेलं आहे आमचं. हे बघा, पूर्णपणे लाईट माळ आम्ही लावलेले आहे आणि मीटिंग चालू आहे गणपतीची. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे.
जय देवी जय देवी त्रिभुवनभुवनी पाता तुझ सेनानी चारी संबंधुलो.
चला, अश्विनी देशमुख, अश्विनी देशमुख ही बाद झालेली आहे. बघूया आता. पळा पळा पटापट, एवढं स्लो नाही करायचं, पटापट पळा. असं अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आनंद लुटत आहे. सोळा बाद झालेले आहे आणि या ठिकाणी वैष्णवी कोल्हे ही बाद झालेली आहे. साक्षी कोल्हेला बक्षीस देण्यासाठी चला पुढे पळा, पुढे पळा, पटापट पटापट. जे बसले त्यांनी उठू नका, जे बसले त्यांनी उठू नका, जे बसले ते उठू नका. कोण बाद झाला नाही? आणि हर्षद कोल्हे अगदी दोघांमध्ये अटीतटीचा सामना. बघूया कोण कंपास पेटी जिंकतंय ते. वा, आणि अशा पद्धतीने स्वराज देशमुख यांचे हार्दिक स्वागत. चला पळा पटकन. चला चला, मानकरी कोण होत आहे?
या ठिकाणी वा वा बाळासाहेब कवडे, दिलीप कोल्हे, निलेश कोल्हे, योगेश कोल्हे, संतोष कोल्हे, चला पुढे. प्रदीप कवडे, वा एक नंबर. वा, दिलीप कोल्हे बाद झालेले आहे. चला पुढे चला, द्या गाणं. वा वा वा. यानंतर संतोष कोल्हे बक्षीस, आजच्या बक्षिसाचे मानकरी, शिवगणेश तरुण मित्र मंडळाच्या बक्षिसाचे मानकरी हे संतोष कोल्हे. आता या ठिकाणी अशा पद्धतीने उलट नाही, उलट नाही, बाद बा उलट नाही. हा तुम्ही इकडे, तुम्ही बाद झाले आता. उलट आणि मधून जाय. जिंकल्या तुम्ही, जिंकल्या. चला पटापट, आमच्या पियाला बक्षीस भेटणार आता. चला पिया हो पटकन.
मित्रांनो, आजचा खेळ झालेला आहे संगीत खुर्चीचा, खूप मस्त असा खेळ झालेला आहे आणि उद्या आहे मडके फोड. तर सर्वांनी उद्या या. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.